NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरवडे. मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचे शारीरिक शिक्षण महाविद्यालय येथे वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम अंतर्गत ग्रंथ प्रदर्शन. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचे शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या ग्रंथालयात शासनाच्या आदेशानुसार नॅप अंतर्गत स्कूल कनेक्ट कार्यक्रम राबवून त्या अंतर्गत वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबविण्यात आला. महाविद्यालयाच्या ग्रंथालयात ग्रंथपाल डॉक्टर पल्लवी मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुस्तक प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर मकरंद जोशी यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. सर्व पुस्तकं प्रदर्शनात आणण्यात आली. यावेळी मैदान प्रमुख doctor Rafiq Siddiqui, doctor Shatrunjay Kote, doctor Archana Giri, doctor Abdul Wahid, doctor Sagar Kulkarni, doctor Muralidhar Rathod, doctor Manisha Pawar, सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी, विद्यार्थी आदींची यावेळी उपस्थिती होती.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.